मी राजू खरे दोनशे सत्तेचाळीस दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून विधानसभेची निवडणूक लढवत आहे. माझी निवडणूक निशाणी ही तुतारी वाजवणारा माणूस असून येत्या वीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये आमदार पदासाठी निवडणूक होत आहे. मंचावर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी, फुलचिंचोलीमधील सर्व ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, आता साऱ्या वक्त्यांची भाषणं झाली, त्याच्यामुळे मी सखोल न करता माझ्यासाठी या पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून मोहोळ विधानसभेच्या मैदानामध्ये मी उभा आहे. मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यविषयक येणाऱ्या प्रत्येक माणसाला मदत केली. शैक्षणिक क्षेत्रामध्ये कित्येक शाळेंना सी एस आर फंडातून शाळेच्या बांधणीसाठी निधी उपलब्ध करून दिला. रस्ता असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या चारही क्षेत्रामध्ये काम करत असताना या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या पंढरपूर तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून माझ्यासारखा एक बौद्ध समाजामध्ये जन्माला आलेल्या मुलाला, कार्यकर्त्याला विधानसभेची संधी दिली. त्याबद्दल आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, माझे सर्व सहकारी बळीराम काका साठे आणि मनोहर भाऊ डोंगरे या सर्वांचं मी आभार मानतो.
दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तीन निवडणुकीला आपल्या पंढरपूरची सतरा गावं ही मोहोळला जोडली, पंढरपूरची बेचाळीस गावं माढ्याला जोडली, पंढरपूरची चौदा गावं सांगोल्याला जोडली आणि पंढरपूर शहर आणि बावीस गावं मंगळवेढ्याला जोडली. महाराष्ट्राच्या विधानसभेवरनं, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या नकाशावरून पंढरपूर विधानसभा गायब झाला. जी बेचाळीस गावं माढ्याला जोडली तिकडे बबनराव आमदार झाले. जी चौदा गावं सांगोल्याला जोडली तिकडून कधी देशमुख कधी शहाजी पाटील आमदार झाले. पंढरपूर शहर एवढं मोठं असून पंढरपूर शहर आणि इतर बावीस गावं मंगळवेढ्याला जोडली तिथून अवताडे आमदार झाले. आणि पंढरपूरची सतरा गावं मोहोळला जोडली. आता उमेश दादांनी सांगितलं की कसा बाजार मांडला, कधी ढोबळे, कधी कदम, कधी माने, अशा पद्धतीनं भूमिपुत्रावर हमेशा अन्याय करण्याचं काम केलं. परंतु ही वेळ अशी होती की मोहोळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. ज्या वेळेला मोहोळला दुष्काळ पडला, पंधरा पंधरा दिवस मोहोळला प्यायला पाणी नव्हतं. मोहोळची जनता पाण्यासाठी भटकत होती, वनवन करत होती. मोहोळची नगर परिषद, इथं नगराध्यक्ष बसलेले आहेत बारसकर साहेब, बरोबर? मोहोळची नगर परिषद पंधरा दिवसातून एकदा पाणी देत होती. त्यावेळी या पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून चोवीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून मोहोळच्या जनतेला दिवसातून तीन वेळा पाणी देण्याचं काम सत्तर दिवस केलं. आणि मोहोळच्या जनतेच्या आशीर्वादानं पवार साहेबांनी जाहीर केलेली उमेदवारी रद्द करून पुन्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडणुकीची संधी दिली. बांधवांनो, इथं राजकीय भाष्य मी करणार नाही, कारण फुलचिंचोलीच्या पलीकडे रोपळे नावाचं गाव आहे आणि त्या गाव हे त्या गावात माझा जन्म झाला, ते माझं जन्मगाव आहे. त्यामुळे फुलचिंचोली ही काही माझ्यासाठी नवीन नाही. परंतु उमेश दादांनी सांगितल्याप्रमाणे आता आमच्या पठाणताई म्हणाल्या की दादागिरी, मी आज तुम्हाला सांगतो, जी पुस्तिका तयार केली दादा, त्या पुस्तिकेमध्ये तीन हजाराचा आकडा, जी कामं आम्ही आणली, जी कामं चरणराजने आणली, जी कामं विजयराज डोंगरे सभापती असताना दोन वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाली, जी कामं ग्रामपंचायतनं केली, जी कामं केंद्र सरकारनं केली, त्या साऱ्या कामाची एक बुकलेट तयार केली. आणि आज सांगितलं जातं की तीन हजार कोटीचा निधी मोहोळ मतदारसंघासाठी आणला. काय आहे सतरा गावाची अवस्था?
कोंढारकी असेल, आंबे चिंचोली असेल, आंबे असेल, चळे असेल, पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, विटा असेल, पोरगाव असेल, विभीषण अप्पा आपण इथं बसलेला आहात. तुमच्या विटा पोरगावमध्ये किमान दहा रस्ते मला स्वखर्चातून करावे लागले. कोंढारकीमध्ये रस्ते पाच सहा करावे लागले, पुळूजमध्ये करावे लागले, पुळूजवाडीत करावे लागले, आंब्यामध्ये करावे लागले. गुडघे इतक्या चिखलात ना माझा शेतकरी जात होता त्यावेळेला यशवंत माने का झोपला होता का? तीन हजाराच्या गप्पा मारतो, मग मोहोळला पंधरा पंधरा दिवस पाणी प्यायला मिळत नव्हतं. त्यावेळी तुझे तीन हजार कुठे गेले? जुलूम, अत्याचार, झुंडशाहीच्या विरोधात ही निवडणूक आपल्याला लढवावी लागेल. आणि फुलचिंचोलीतल्या सर्व पुढाऱ्यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, तिकडे आज प्रथमच अभिजित आबा उभारलेला आहे, पंढरपूरचा सुपुत्र म्हणून मला अभिमान आहे. आणि मोहोळमधून हा राजू खरे उभारलेला आहे. पवार साहेबांनी या पंढरपूर तालुक्याला दोन सुपुत्राला विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे. गटातटाच्या राजकारणाला मूठ माती द्या. या गटातटाच्या राजकारणानं पंढरपुरात गेली दहा वर्ष आमदार होऊ शकला नाही. हे तुमचं गटातटाचं राजकारण बाजूला ठेवा. माझ्यासारख्या अभिजित पाटलासारख्या तरुण पोरांना महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याची संधी आली असताना आपण सगळ्यांनी मिळून एकत्र या. पाच वर्षातून आपण मोहोळचा आमदार ठरवताना मतदान करतो. एक मत फक्त पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजू खरेला द्या. आज शेतपळचे डोंगरे माझ्या बरोबर आहेत, आज नरखेडचे Umesh Patil माझ्या बरोबर आहेत, माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर माझ्या बरोबर आहेत, शिवसेनेचे शिंदे साहेबांचे जिल्हा प्रमुख माझ्या बरोबर आहेत, काल भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कुठे आहे आमचे विभीषण अप्पा, सतीश अण्णा जगताप सहित अण्णा अप्पा तर आहेतच माझ्या बरोबर, विभीषण अप्पा. कित्येक यांनी मला पाठिंबा दिला म्हणून तुम्हाला सांगतो, जकराया कारखान्यानं पाठिंबा दिला. मोहोळमध्ये बदलाचं वारं आलेलं आहे आणि पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून मोहोळच्या मैदानात उतरलाय, त्याचा पराभव होऊ देऊ नका. पंढरपूर सत्र पंढरपुरातल्या सतरा गावाची एक गट्टा मत टाका आणि राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून द्या, असं कळकळीचं आवाहन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय भारत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.